भांडवली गुंतवणूक कोण करतं? सरकार. शेतकरी करतं का? शेतकरी म्हणतो विम्याचे पैसे पाहिजे, याचे पैसे पाहिजे, मग साखरपुडे करा, मग लग्न करा. तुम्हाला अं, कर्जमाफी झाल्यानंतर जे पैसे येतात त्या पैसे काय करता तुम्ही? शेतीमध्ये गुंतवणूक आहे एक रुपये तरी?
माणिकराव कोकाटे दिवसा ढवळ्या चार कार्यकर्त्यांमध्ये शायनिंग मारत दौरे करत असतील त्यांच्या आसपासचे, आणि ते जर चेष्टा करत असतील, माणिकराव कोकाटे तुम्ही मंत्रिपदावर राहण्याच्या पात्रतेचे नाही. अजित पवार माणिकराव कोकाटेंना पाठीशीच घालणार आहेत, म्हणून अजित पवारांकडून माणिकराव कोकाटेंची अपेक्षा करणं म्हणजे येड्याच्या हातात आता गाजरं देण्यासारखाच प्रकार राहिला. याच्यापेक्षा अवकाळी जी पाऊस पडला, जे उद्ध्वस्त झाले शेतकरी, हिंमत असेल सरकारमध्ये, मुख्यमंत्र्यांनी, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी आणि राज्याच्या कृषी मंत्र्यांनी थेट बांधावर जावं आणि शेतकऱ्याच्या त्या पिकाची पाहणी करावी, मग तुम्हाला कळेल शेतकऱ्याची सध्याची अवस्था काय. त्या शेतकऱ्यांनी काबाड कष्ट केलेले असतात. एका दाण्यापासून हजारो दाणे उगवण्याची किमया ज्या माणसाच्या कष्टामध्ये आहे, त्याची राज्याचे कृषी मंत्री जर चेष्टा करत असतील तर अशा कृषी मंत्र्यांनी ही पहिली नाही दुसरी वेळ आहे, मंत्रिपदावर सुद्धा राहायचा त्यांचा अधिकार नाही. ज्या अजित पवारांनी धनंजय मुंडेंना पाठीशी घातलंय ते माणिकराव कोकाटेंना काय सुट्टी देणार आहेत? शेतकरी अवकाळी पावसाने उद्ध्वस्त झाला. शेतकऱ्याच्या हकाला महाराष्ट्रामध्ये शेतकरी पूर्णतः उद्ध्वस्त झाला. शेतकऱ्याच्या पिकाला आता बाजारात फक्त घेऊन जायची परिस्थिती होती. चांगली पपई आली होती, चांगले द्राक्ष आले होते, चांगले आंबे आलेले आहेत. हाताला आलेलं पीक, फळं, इतर गोष्टी, जेवढे काही रबीचं पीक आहे, जे काही उत्पन्न असेल, शेतकऱ्यांनी काबाड कष्ट करून घाम गाळला, त्या सगळ्या पिकाचं, फळबागांचं, पोटच्या लेकरा सारखं जपलेल्या त्या फळबागांचं अक्षरशः चिखल झाला, झाडं मोडून पडली, सगळं उद्ध्वस्त झालं. शेतकरी शेतात रडतोय, नुकसान भरपाई मागेल किंवा मरण यातना भोगेल माहित नाही मला. आणि राज्याचा कृषी मंत्री असंवेदनशीलपणे द्राक्ष उत्पादक शेतकऱ्याच्या तिथं जवळ जाऊन चार शेतकऱ्यांनी प्रश्न विचारला की कर्जमाफीचं काय, एका बाजूला शेतकरी राज्यात उद्ध्वस्त झालेला आहे आणि राज्याचा कृषी मंत्री त्यांना काय म्हणतो? जे माणिकराव कोकाटे आहेत सन्माननीय कृषी मंत्री, ते असं म्हणतात, काय रे तुम्ही शेतकरी कर्ज घेता, दोन पाच वर्ष पैसे वापरता, शेतीत गुंतवणूक करत नाही, शेतकऱ्या पैसे वापरतो फक्त शेतकरी, आणि गरज पडली तर मग लग्न कर त्या पैशाने, मुला मुलींचं किंवा इतर सण समारंभात साखरपुड्यात वापरा आणि कर्जमाफीची वाट बघा. करतात असं शेतकरी? भीक मागतात कधी? कर्ज त्याच वेळेस शेतकरी घेतो ज्यावेळेस त्याला गरज असते, त्याच्या खिशात दमडी नसते, तो शेत गहाण ठेवतो, सातबारा तिथं गहाण ठेवतो आणि मग त्याला पैसे दिले जातात. माणिकराव कोकाटे माझा असं मत आहे, त्यांचा बाप तरी शेतकरी असेल किंवा त्याच्या घरात तरी शेतकरी असेल, समजा ते जर श्रीमंताच्या पोटी जन्माला आले असतील तर कोट बीट घालून फिरतात म्हणून ते धनदांडग्याच्या पोटी जन्माला असतील असं गृहीत धरू. ते गोरगरिबांची घरं लुटणारा माणूस आहे, ढापणारा, त्यांच्या गावात तरी शेतकरी असेल ना. कधी बघितलंय का शेतकऱ्यांनी स्वतःच्या मुलाबाळाला सण सणावळ आली तरी आहे तेच कपडे घालून तो आनंदात असतो. शेतकरी कधी भीक मागायला रस्त्यावर येत नाही, तो कर्ज काढून ऋण काढून सण करील किंवा त्याच्या अडचणी भागवेल. नडीलाच तो बँकेच्या किंवा सावकाराच्या किंवा अजून कुठल्या कोणाच्या तरी दारात जाईल. तो शेतकरी म्हणजे एक दाणा पेरून हजारो दाणे उगवतो. जे शेतकऱ्यांनी पेरलंय तेच माणिकराव कोकाटेंच्या मुख्यमंत्र्यांच्या मंत्रिमंडळाच्या प्रधानमंत्र्यांच्या सुद्धा ताटामध्ये जे अन्न खायला येतं तुमच्या माझ्या प्रत्येकाच्या, ते त्या शेतकऱ्यांनी काबाड कष्ट केलेले असतात. एका दाण्यापासून हजारो दाणे उगवण्याची किमया ज्या माणसाच्या कष्टामध्ये आहे, त्याच्या बुद्धिमत्तेमध्ये आहे आणि सगळ्यात महत्वाचं त्याच्या प्रामाणिक शेतामध्ये राबणाऱ्या व्यक्तीच्या त्या सगळ्या संघर्षामध्ये आहे. त्याची राज्याचे कृषी मंत्री जर चेष्टा करत असतील तर अशा कृषी मंत्र्यांनी ही पहिली नाही दुसरी वेळ आहे, मंत्रिपदावर सुद्धा राहायचा त्यांचा अधिकार नाही. अजित पवार माणिकराव कोकाटेंना पाठीशीच घालणार आहेत, म्हणून अजित पवारांकडून माणिकराव कोकाटेंची अपेक्षा करणं म्हणजे येड्याच्या हातात आता गाजरं देण्यासारखाच प्रकार राहिला, याच्यापेक्षा मला दुसरं काही बोलायचं नाही. ज्या अजित पवारांनी धनंजय मुंडेंना पाठीशी घातलंय ते माणिकराव कोकाटेंना काय सुट्टी देणार आहेत? म्हणून राज्याच्या मुख्यमंत्र्यांना आणि राज्याच्या उपमुख्यमंत्री eknath shinde साहेबांना विनंती आहे की जर खरंच फडणवीसांचं सरकार असेल आणि शेतकऱ्यांप्रती तुमची काय आस्था असेल, eknath shinde साहेब नेहमी म्हणतात हे गोरगरिबांचं, सर्वसामान्य शेतकऱ्यांचं सरकार आहे, आपलं सरकार आहे, मग या माणिकराव कोकाटेंची असं बेताल वक्तव्य केल्यामुळं मंत्रिमंडळातून हकालपट्टी करावी. मीच काय, संभाजी ब्रिगेडच काय, प्रत्येक माणूस करेल. माझा बाप शेतकरी, महाराष्ट्रातल्या नव्याण्णव टक्के लोकांचा बाप शेतकरी, आज नसेल तरी त्याचा आजोबा तरी शेतकरी असेल, आज भूमिहीन असेल कदाचित एखादा, पण आपला जन्म शेतकऱ्याच्याच पोटी झालेला असं असताना सुद्धा अशा टीका, अशी चेष्टा सहन करायची. माणिकराव कोकाटे दिवसा ढवळ्या चार कार्यकर्त्यांमध्ये शायनिंग मारत दौरे करत असतील त्यांच्या आसपासचे, आणि ते जर चेष्टा करत असतील, माणिकराव कोकाटे तुम्ही मंत्रिपदावर राहण्याच्या पात्रतेचे नाही. सगळ्यात महत्वाचं, अवकाळी जी पाऊस पडला, जे उद्ध्वस्त झाले शेतकरी, हिंमत असेल सरकारमध्ये मुख्यमंत्र्यांनी, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी आणि राज्याच्या कृषी मंत्र्यांनी थेट बांधावर जावं आणि शेतकऱ्याच्या त्या पिकाची पाहणी करावी, मग तुम्हाला कळेल शेतकऱ्याची सध्याची अवस्था काय. अरे तुम्हाला अजित पवारांना किंवा माणिकराव कोकाटेंना राज्यातल्या शेतकऱ्यांना ना कर्जमाफी करायची ना राज्यामध्ये गुन्हेगारी पसरवणाऱ्यांना अटक करायचे, त्यांची पदावरून हकालपट्टी करायची, उलट त्यांना वाचवायचंय, हेच सगळं लक्षात येतं. म्हणजे एखादा शेतकरी जर रागात आला आणि त्याच्या समोर जर माणिकराव कोकाटे आले तर ते तो माऊली काय करेल, कुठल्या भाषेत बोलेल किंवा उत्तर देईल मी नाही सांगू शकत. भावनांशी जर ही खेळणार असतील मंडळी सगळी, अत्यंत दुर्दैवी आहे, अत्यंत निर्दयी आहे आणि हे चुकीचं आहे. म्हणून मुख्यमंत्री महोदय, मी सगळ्यांचे स्टेटमेंट सुद्धा ऐकले. माणिकराव कोकाटेंच्या बेताल वक्तव्यावर संजय शिरसाट बोलले, उदय सामंत बोलले, विजय वडेट्टीवार बोलले, संभाजी ब्रिगेडच्या वतीनं हा Santosh Shinde पण बोलला की असंवेदनशील आणि संतापजनक आणि अत्यंत बेताल वक्तव्य आहे कोकाटेंचं, शंभर टक्के मंत्रिमंडळातून हकालपट्टी झाली पाहिजे अशी संभाजी ब्रिगेडची सुद्धा या कृषी मंत्र्याला नका पदावर ठेवू.
शेतकरी या जगाचा पोशिंदा आहे, नुसताच म्हणतात, त्याच्या जीवावर खातात आणि कर्जमाफी करायची म्हणलं तर यांच्या हाताला लकवा उठतो. याच्यापेक्षा वाईट काय गोष्ट असोय. शेतकरी विरोधी हे फडणवीस, शिंदे आणि पवार सरकार आहे आणि त्याचे कोकाटे मंत्री आहेत. हे ऐकून आणि सांगून सुद्धा म्हणजे राग येतो किंवा संताप येतो, इतके या लोकांचे विचार आणि भूमिका वाईट आहेत. यांचा करावा तेवढा निषेध कमी आहे. बेताल वक्तव्य आहे. खरंच अशांचं कुणीही समर्थन करू नये. जय महाराष्ट्र. आणि तरी सुद्धा अजित पवार जर पाठीशी घालणार असेल तर अजित पवारांवर विश्वास नाही. eknath shinde आणि देवेंद्र फडणवीसांनी मंत्रिमंडळातून कोकाटेंची हकालपट्टीच केली पाहिजे असं मला वाटतं. महाराष्ट्राला सुद्धा वाटते. कमेंटमध्ये बघा काय म्हणतात लोक, मग कळेल.